माझं नाव धुराजी नारायण काळे, काळे महाराज कवठा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी आज मलकापूरचा बारा वर्षाचा या ठिकाणी भक्त आहे, सेवक आहे, कीर्तनकार आहे. परंतु माझ मी एकोणनव्वद साली आजारी झालो महाराज. एकोणनव्वद सालीच माझी एक किडनी फेल झाली. मग ती किडनी फेल झाल्यामुळं मी स-, स-, सतत आज आजारी राहायचो बरं का. तिचं निधन काय झालं नाही. शहाण्णव साली तिचं निधन झालं आणि तिचं शहाण्णव साली मग ती किडनी काढल्या गेली. शहाण्णव साली किडनी काढल्यावर पुन्हा माझे दहा पाच वर्षे गेले जशी बरे, पण पुन्हा लगेच कामात गेलो महाराज मी. दुसरी किडनी होती ती माझे काम करीत नव्हती आणि सारखा दवाखाना चालू होता. पंधरा दिवसाला दोन तीन हजार रुपये नगरला मला लागायचे. देशपांडेकडे जायचो, गोळ्या आणायचो आणि माझं असं सारखं पोट फुगलेलं राहायचं, अन्न पचन होत नसं, अशक्तपणा आला, हातपाय बारीक झाले, पोट मोठं झालं, तर बेंडकीसारखे असं धापा टाकीत होतो बरं का मी, असं धापा टाकीत बसायचो. डॉक्टर लोकांनी माझे प्रवचन कीर्तन तर बंद केलेच, पण जास्त बोलणं सुद्धा कमी बंद केलं होतं त्यांनी. जास्त बोलायचं नाही असं त्यांनी मला सांगितलं होतं. पण त्याच्यानंतर एक दिवस सहजासहजी आमच्या असणारे साडू मोरे चिंचुरा आणि आमच्या सासूबाई खोरसरगावच्या राहुरी तालुका, ते इथं येऊन गेलेले होते. त्यांना अनुभव आलेला होता. काय असन तर असू, दत्त भगवान दत्तात्रयाचीच कृपा, सुभाष महाराजांची कृपा. सकाळी सासूबाई आल्या, त्यांनी मला सांगितलं तीन वाजता त्या गेल्या आणि पुन्हा संध्याकाळी साडू आले आणि मला म्हणले तुम्ही काही करा पण आता मलकापूरला चला. महाराज माफी मागतो बरं का, मलकापूरला चला म्हणल्यावर मी म्हणलं आता सारं करून करून मी दमलो, मलकापूरला जाऊन काय होईल बरं का. खरं आहे वस्तू ती जे आहे ती सांगतो तुम्हाला. परंतु मग आमचं बुधवारी यायचं ठरलं. ते म्हणले मी तुमच्याबरोबर येतो, मी माझं तिकीट काढणार, तुमच्याबरोबर येणार, तुम्ही माझं तिकीट सुद्धा काढू नका. आम्हाला त्यांनी इथं आणलं मलकापूरला. मलकापूरला आणल्यानंतर मी इथं आलो, बाप्पांचं दर्शन घेतलं, या चार दोन प्रदक्षिणा वगैरे दोन तीन मारल्या आपल्या. हा, आणि आम्हाला एक गोळी असायची, जेवण केलं का अर्धी गोळी घ्यावा लागायची आणि अर्धी गोळी घेतली का मग जरा आराम वाटायचा बरं का. आणि गोळी जर घेतली नाही का पोट फुगायचं लगेच. मग ते अर्धी गोळी मी घेतली, सगळ्या दोन गोळ्या होत्या, दीड गोळी राहिली. महाराज असा काही सुभाष बाप्पांनी चमत्कार दाखवला, ती अर्धी गोळी घेतली आणि त्या दिवशी राहिलेली दीड गोळी हरून गेली. आतापर्यंत पोटा पोटा करता मी गोळी घेतली नाही. हे एवढा सुभाष बाप्पांनी मला चमत्कार घडवून या ठिकाणी केला. जसं महाराजांनी सांगितलं, आमच्या चुलतीला नाही त्या कोण बाई आली त्या बाईला तीन मिनिटात दुधाच्या धारा लागल्या. तसा चमत्कार मला बाप्पांनी या ठिकाणी घडून दिला महाराज. आज अकरा वर्षे बारा वर्षे झाले, जवळ दहा किलोमीटरवर पाहुणा असं जात नाही. माझी तब्येत बरोबर नाही, मला सावड नाही, काहीतरी सांगतो, पण मलकापूरला यायचं म्हणलं का एवढं येणं. आज तीन वार झाले मी सारखा उभा आहे महाराज, आहे की नाही? तरी काल असा म्हणजे धावत आलो. इकडं यायचं म्हणलं का स्फूर्ती तयार होती, ऊर्जा तयार होती, पण ऊर्जा कशाने तयार होती तुम्हाला सांगतो बरं का. आता महाराजांनी सकाळपासून लय भारी सांगितलं. या ठिकाणी नवीन माणसं आल्यानंतर त्यांनी ग्रंथ घेतलाच पाहिजे, त्यांनी हे असणारा औषध प्रसाद घेतलाच पाहिजे, त्यांनी फोटो घेतलाच पाहिजे. हे माध्यम असं आहे का ती सेवा घडते ना आपल्याकडून काही, आणि सेवा केल्या केल्याशिवाय मेवा मिळत नाही. भक्ती केली नाही तर शक्ती तयार होणार नाही. म्हणून तुम्हाला फोटो आणि असणारा ग्रंथ एकदम महत्वाचा आहे. तो नसेल तर तुम्ही किती दिवस आले तर काही होणार नाही. भाव श्रद्धा हे तुमची तयार करेल ना लगेच. रोज सकाळी मग फोटोचं दर्शन, बाप्पाचं दर्शन आहे, आहे की नाही? आरती, दिवा लावणं, हे सारं कार्य करीत राहिलं पाहिजे. जर निश्चित हे असं नियमाने तुम्ही केलं तर नक्कीच एकशे एक टक्का गुण या ठिकाणी येतो बुवा, असं माझं मत आहे.
ते आंबाट्याने स्वागत करायचं. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो. आणि दुसरा.